मम्मी थांब, आता मी पडणार आहे तुझ्या मांडीवर.
मग पाय मोडून टाक मग तू.
ए, ए, बस.
कळू दे जयश्री ताई मला पण. दादा तुम्ही सांगा कोण जिंकेल? जयश्री ताई सांगा त्याला कोण जिंकन.
मला मला खायचंय. मी तुला
मांगू ये दुआएं
बच गई है.
दिल
आई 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 डायमंड नाही तुझं लिपस्टिक आला.
दिल संभल. मला तर असं वाटतंय जयश्रीताई जिंकणार. बरोबर आहे ज्ञानेश्वर,
नाही जिंकणार, नाही जिंकणार, नाही जिंकणार, नाही जिंकणार,
बरोबर आहे तुमचं.
नाही जिंकणार, नाही जिंकणार.
बघा ज्ञानेश्वर दादांना तर ओळखलं, कारण की भांडणाची सुरुवात जयश्रीताईच करणार आणि शेवट पण जयश्रीताईच करणार.
दबडा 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 दबडी बजावू नका. दबडा दबडी दबडा दबडा बजा दबडा दबडा दबडी. डायमंड डायमंड तुझं लिपस्टिक बोलली आलाय.
शरद गायकवाड नमस्कार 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 शरद दादा.
मम्मी याला असं बुक्का मारला ना की तिला हवे में उड़ेगा ये के वाला, ये ब्लू के वाला थोड़ा नहीं. मम्मी मला वाकडं नाही लावायचं ना,
सोपान भाऊ हाय.
बोली तो मैं तेरा बहुत मारूंगा क्या.
कसा कमेंट करतोय वयो, याला कायच करावं गड्या. सोपान नमस्कार हो ताई. ताई नाही ग, झाले का जेवण? जयश्री ताई तुझं पण चॅनल आहे का? जयश्री ताई तुमचं चॅनल आहे का सांगा. हे आज याला असं मारलं असतं का नाही जवळ मोर असतं तर खरंच. पण आता काय आहे?
मम्मी ते के वालेला अगं ते ब्ल्यू के वाला ते ब्ल्यू के वालेला मारन.
बर्थडेचा केक नाही दिला मला. केक पाठवून देतो तुम्हाला.
मम्मी असं बुक्का मारन ना.
आज आमच्या लग्नाचा पण बड्डे हो, वाढदिवस आहे.
मम्मी मम्मी असं बुक्का मारन ना की सीधा हवे.
पण मला आठवण नाही, मला आता तुम्ही केक म्हणला म्हणून आठवण आलं.
हा ना मम्मी, असं बुक्का मारलं ना त्याला की सीधा हवे उड़ेगा.
परवाच्या दिवशी माझ्या मुलाचा जन्म, आज आमच्या लग्नाचा. ताई ते शरद दादा शरद गायकवाड कोणत्या गावचे आहे त्यांना विचारा.
हा ना ग मम्मी, अगं याला असं अगं मम्मी याला अगं मम्मी अगं सुन ना, अगं हे पाय ना, अगं हे पाय मी जास्त असं बुक्का मारलं ना सीधा हवे उड़ेगा.
शरद दादा सांगा सुनील दादा कोण्या गावचे तर हॅपी बर्थडे. शरद दादा शिर्डी, शिर्डीचे येते. हाँ देखो मेरा लड़का बोल रहा है ऐसा बुक्का मारूंगा हवा में उड़ जाएगा.
हम्म.
लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आई आई चलो मारने
चॅनल अस तर नक्की आलो असतो तुम तुझ्या लाईव्हवर. <laughs> हा बरोबर आहे. मग बघितलं असतं ज्ञानेश्वर दादांना, आहे का नाही ज्ञानेश्वर दादा? जयश्री ताईला, जयश्री ताईची फेक I D हो ज्ञानेश्वर दादा.
मामा मम्मी
फेक I डीने बोलतात त्या, माहितच नाही मला तर लेडीज आहे का जेंट्स आहे.
मम्मी
नाही म्हणतात त्या बघा.
लेली साई लेली साई लेडी साई मम्मी मम्मी
आठ सात दोन हजार एकला माझा <laughs> काय आठ सात दोन हजार एकला माझं लग्न आहे. तुमचं लग्न आहे का दोन हजार एकला?
हा माझं पण लग्न आहे आणि माझे पण
<laughs> मोबर का म्हणते माझी फेक I D नाही ग. खरंच जयश्रीताई हो, खरंच नाही का फेक I D?
आणि माझी Bag आणत नाही.
पण चेक केली ती मागं तर फेक दाखवत होते हो जयश्रीताई. चेक केली ती मागच तुमची I D. माझा वाढदिवस आहे. हो का?
आणि माझा पण वाढदिवस आहे आणि माझा पण वाढदिवस आहे.
खूप भारी ठिकाणी लग्न म्हणून मी सांगितलंच नाही.
चीज
तुमचा वाढदिवस दोन हजार एकचा जन्म आहे काय मग तुमचा?
चीज
पंचवीस वर्षाचा आहे नाही का?
है ना का
हम्म.
है ना का? आणि माझा पण वाढदिवस.
त्याला आधीच जाय म्हटलं होतं मी सांगून नासक्या कांद्याला या. बोगस काही बोलू नका. हाव का? प्रशांत काकड हाय. जयश्री ताई खूप आनंद वाटला असता.
पेपरवर टॅप करू का? पेपरवर पेपर.
लाईक करा बरं.